Degloor Biloli मतदारसंघामध्ये होणार तिरंगी लढत. Degloor Biloli मतदारसंघामध्ये जनता कोणाला संधी देणार हे पाहणं सुद्धा तेवढंच रंगतदार असणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी पण केव्हा पण काही पण घडू शकते. नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR, BPS मराठीचा हा विशेष भाग. Degloor Biloli मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर खूप मोठ्या घडामोडी पाहायला आपल्याला मिळाल्या. आता या मतदारसंघामध्ये प्रचार सुद्धा सुरू झालेला आहे. या मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाकडून Jitesh Antapurkar यांना उमेदवारी मिळाली आणि ते प्रचाराला सुद्धा लागले. एवढंच काय तर Congress पक्षामध्ये सुद्धा Nivrutti Kamble यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आता पूर्वी जे भारतीय जनता पक्षात होते Subhasrao Shabne यांनी भारतीय जनता पक्ष सोडून त्यांनी तिसऱ्या आघाडीकडून उमेदवारी मिळवलेली आहे आणि ते Prhar जनशक्ती पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाली आणि ते सुद्धा त्या ठिकाणी प्रचाराला लागलेले आहेत. आता Degloor Biloli मतदारसंघातील जनता मात्र संभ्रमावस्थेत आहे. आता तुम्ही म्हणाल की संभ्रमावस्था मागचं कारण काय, तर आपल्याला माहीत आहे Degloor Biloli मतदारसंघामध्ये काही दिवसापूर्वी पोटनिवडणूक झाली होती. त्या पोटनिवडणुकीमध्ये Congress पक्षाकडून जितेश रावसाहेब अंतापूरकर हे उमेदवार होते, भारतीय जनता पक्षाकडून Subhasrao Shabne उमेदवार होते. जितेश अंतापूरकरांचा विजय झाला, सुभाषराव साबणेंचा पराजय झाला. पण आताच्या 2024च्या निवडणुकीमध्ये चित्र मात्र उलट आहे, कारण त्यावेळेसचे Congress पक्षाचे उमेदवार, Congress पक्षाचे विद्यमान आमदार त्यांच्या आमदारकीचा राजीनामा देऊन Degloor Biloli मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाकडून तिकीट मिळवले आणि त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे त्या ठिकाणी Subhasrao Shabne यांना भारतीय जनता पक्ष सोडावं लागलं, कारण त्यांना उमेदवारी मिळणार नाही याचे संकेत त्यांना कदाचित मिळाले असावेत. त्यांनी भारतीय जनता पक्ष सोडून त्या ठिकाणी त्यांनी Prhar जनशक्ती पक्षाकडून उमेदवारी मिळवली आणि त्या त्या ठिकाणून निवडणूक लढवत आहेत. आणि जितेश Antapurkar जे पूर्वी Congress पक्षाकडून होते, आता ते भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी मिळून ते या ठिकाणी मैदानात आहेत. आता मात्र Congress पक्षसुद्धा असंच एखाद्या आयात उमेदवाराला संधी देणार का असं सुद्धा मतदारसंघामध्ये चर्चा होती. पण या मतदारसंघामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे Congress पक्ष याच मतदारसंघातील कार्यकर्त्याला संधी दिली, ते म्हणजे Nivrutti Kamble.
आता या मतदारसंघामध्ये आपण पाहिलं तर Jitesh Antapurkar आणि सुभाष साबणे हे दोघंही नेतृत्व केलेले आहेत. दोघांनाही मतदारसंघामध्ये संधी मिळालेली आहे. दोघांनाही या मतदारसंघामध्ये काम करत असताना मतदारसंघाचे प्रश्नाची जाणीव आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये जितेश अंतापूरकरांना 2.5 वर्षे मिळाले. त्यांनी या मतदारसंघामध्ये बेरोजगारांसाठी कोणत्या योजना राबवू शकल्या किंवा शेतकऱ्यांसाठी कोणत्या दिलासादायक त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदत करू शकल्या, एवढंच काय तर या मतदारसंघातील कोणते ज्वलंत प्रश्न आहेत याच्यावर ते खरे उतरले का, या 2.5 वर्षामध्ये त्यांना ते प्रश्न सोडवता आले का, अशी सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये आहे. Subhasrao Shabne सुद्धा या मतदारसंघाचं अनेकदा नेतृत्व केले. या मतदारसंघामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत जे सोडवणं भविष्यासाठी खूप गरजेचं आहे. या मतदारसंघामध्ये बेरोजगारी आहे, या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांना वेळोवेळी अतिवृष्टीला सामना जावा लागतं, या मतदारसंघामध्ये कोणते मोठे जास्त प्रोजेक्ट नाहीत, हे सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आता चर्चेमध्ये आला जात आहे. एवढंच काय तर या मतदारसंघामध्ये Subhasrao साबणेंना जर संधी मिळाली ते प्रश्न ते सोडवू शकतील का, हा सुद्धा महत्त्वाचा विषय आता चर्चेमध्ये येतो आहे. एवढंच आहे का, Congress पक्षाचे जे उमेदवार आहेत Nivrutti Kamble, त्यांना पहिल्यांदा या विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी Congress पक्षाने दिली. त्यांनी मात्र या मतदारसंघामध्ये मतदारसंघाचा त्यांना पूर्णपणे अभ्यास आहे का, मतदारसंघामध्ये त्यांनी यापूर्वी जे काही Congress पक्षामध्ये काम केलेलं आहे ते शहापूर सर्कलमधून, जिल्हा परिषद शहापूर सर्कलमधून येतात. त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत. पण Degloor Biloli मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि त्यांचं जे काही विकासाचे धोरण काय आहेत, विकासाचे मुद्दे काय आहेत, कोणत्या विकासाचे मुद्दे ते घेऊन मतदारांपर्यंत जाणार आहेत आणि ते कसे सोडवणार आहेत हे सुद्धा त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. Degloor Biloli मतदारसंघामध्ये जनता मात्र आता संभ्रम अवस्थेत आहे. या तिघांमध्ये ही जी लढत आहे आटीतटीची लढत होईल, याच्यामध्ये कुठलीही कसली आणि काहीही शंका नाही. याच मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर Congress, भारतीय जनता पक्ष आणि Prhar पक्ष या तिघांमध्ये जी लढत होणार आहे या लढतीमध्ये कोण बाजी मारणार हे मात्र या ठिकाणी येणारा काळ सांगेल. काय रंगतदार गोष्टी घडणार आहेत या मतदारसंघामध्ये या प्रचाराच्या काळामध्ये आपण सुद्धा लक्ष ठेवून आहोत. तर याच मतदारसंघासंदर्भात आपण परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. तोपर्यंत इथंच थांबू आणि या पुढील व्हिडिओसुद्धा पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत इथंच थांबू. धन्यवाद, नमस्कार.